नमस्कार, Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, डोळ्याचे आजार व त्यावर काय काय उपचार करायची याची माहिती आपल्याला डॉ. नंदकुमार डोळे सर हे देणार आहेत. जाणून घेऊया डोळ्याचे आजार व त्यावरती उपचार. सर नमस्कार.
नमस्कार.
डोळ्याचे नेमके कुठले कुठले आजार असतात व त्यावरती काय उपचार असतात आणि खरंच शस्त्रक्रिया कुठल्या कुठल्या आजारावर लागते याबद्दल आपण माहिती सांगावी.
डोळ्याचे तसे खूप आजार असतात, पण आता आमच्याकडे जे सहसा OPDला जास्त रुग्ण येतात त्यामध्ये चष्म्याचा जो नंबर असतो त्याचे बरेचसे रुग्ण असतात. कसं आहे, आपलं जे लाईफस्टाईल जे बदललेलं आहे याच्यामुळे अगदी लहान वयापासनं ते म्हातारपणापर्यंत जवळपास फार कमी लोकांना बिना चष्म्याचे राहिले, बाकी जवळपास सर्वांना चष्म्याचा नंबर घ्यावा लागतोय.
बरोबर.
तर आपल्याला डोळ्याचा कुठलाही जर त्रास वाटत असेल, कचकच होते, डोळं दुखतोय, डोळ्यातनं पाणी येतं किंवा बघायला जर त्रास वाटतोय, तर आपण नेत्रतज्ञाकडनं डोळ्यांची तपासणी करून घ्यावी. तसंच एक माझं हे म्हणणं आहे की जे लहान लेकरं असतात, जे 6 वर्षापेक्षा कमीचे, पण ज्यांना थोडंफार कळतं, अशांची एकदा तरी नेत्रतज्ञाकडनं तपासणी करून घ्यावी. कारण काय होतं की आपली जी दृष्टी डेव्हलप होते ही 6 वर्षापर्यंत होते. 6 वर्षाच्या नंतर त्यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता कमी राहते. तर त्यामुळे जर का त्यांच्यामध्ये दृष्टीचा काही जर आजार असेल तर त्याला आपल्याला वेळेमध्ये उपचार करता येतो लवकर लक्षात आल्यामुळे. वेळ गेल्यानंतर मग उपचारामध्ये थोडे अडचणी निर्माण होतात किंवा कधी कधी फायदा होत नाही. तर एकदा नेत्रतज्ञाकडनं आपण आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेणं जास्त चांगलं. जास्त करून हे नंबरचे म्हणजे चष्म्याचे नंबर असणारेच पेशंट जास्त असतात. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे मोतीबिंदू आहे, काचबिंदू आहे, परत डोळ्याला होणारे इजा आहेत, नासूर आहे, बुबुळाचे, म्हणजे वेगवेगळे अजून इतर बरेचसे आजार आहेत. तर आपल्याला डोळ्याचा जर कुठलाही त्रास वाटला आपलं तर अंगावर न काढता एकदा आपण नेत्रतज्ञांकडनं तपासणी करून घ्यावी, जेणेकरून त्या आजारावरती वेळेत उपचार केला तर आपल्याला त्याचे जास्त चांगले म्हणजे रिझल्ट्स मिळतील.
पण आता असं एक दिसतंय आपल्याला चित्र की लहान मुलांकडे कंटिन्यू, लहान मुलगा असो किंवा मोठा माणूस असो, सगळ्यांकडे मोबाईलचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तर या मोबाईलमुळे डोळ्याला काही इफेक्ट होऊ शकतो का आणि मग त्याच्यावरती काय तोडगा काढला पाहिजे की ज्यांनी ते मोबाईल कमी बघितला पाहिजे मुलांनी, किंवा त्याचा इफेक्ट त्या डोळ्यावर किती प्रमाणात होतो?
मोबाईलच्या वापरामुळे आता हे नवीनच म्हणजे प्रॉब्लेम आपल्याला जास्त प्रमाणात सुरू झाला आहे. हा प्रॉब्लेम कोविडच्या काळानंतर जास्त प्रमाणात झालेला आहे की जास्त वेळ मोबाईल बघितल्यामुळे त्याच्यापासून जे अल्ट्राव्हायोलेट किरणं येतात तर त्यामुळे डोळ्यांना इजा होते. ती इजा अगदी रेटिनापर्यंत पोहोचू शकते. त्याचसोबत जे मोबाईल जास्त वेळ बघितला जातो हे बघत असताना डोळ्यांची उघडझाप कमी प्रमाणात होते आणि त्यामुळे डोळे कोरडे होतात आणि त्यामुळे डोळे जास्त थकतात.
तर माझी सर्वांना विनंती आहे की त्यांनी मोबाईलचा वापर जमेल तेवढा कमी करावा, आवश्यकते इतकाच केलेलं सगळ्यात चांगलं. कारण मोबाईल आजकाल आता टाळणं तर शक्य नाही, पण जमेल तेवढं कमी करावं. आता हे टाळण्याकरता काय करायचं हे प्रत्येकाला म्हणजे ठरवावं लागेल. म्हणजे एक सोपं आहे की तुम्ही आउटडोअर किंवा दुसरीकडे कुठेतरी तुमच्या मनाला गुंतवा, जेणेकरून मोबाईलपासून तुम्ही दूर जाल.
बरोबर.
आता कसं करायचं हे प्रत्येकाला स्वतः थोडासा विचार करावा लागेल. प्रत्येक गोष्ट काही तुम्हाला आम्ही नाही सांगू शकणार, पण आउटडोअर ॲक्टिव्हिटीज आहेत, खेळ आहेत, कुटुंबासोबत वेळ देणं आहे, या गोष्टी थोड्याशा.
येस.
आणि डोळ्यासोबतच ह्या मोबाईलमुळं तुम्हाला अजून दुसराही प्रॉब्लेम येतो आहे, तो तुम्हाला लक्षात येईल मी सांगण्यापेक्षा नेत्रतज्ञ, की तुम्ही त्यामध्ये जो गुंतून राहताय त्यामुळे तुम्ही विचार तुमच्या मनावरती मोबाईल आक्रमण करतोय, की तुमची विचारसरणी बदलवतोय आणि तुम्हाला विचार म्हणजे व्यवस्थित पद्धतीनं करू देत नाही. कंटिन्युअस तो त्याच्या पद्धतीने तुमच्या मनाला फिरवतोय. त्यामुळे जनतेला माझी विनंती आहे की तुम्ही मोबाईलपासून जमेल तेवढं दूर राहिलेलं चांगलं. गरजेपुरतं वापरण्याबद्दल काय वादच नाही, तो वापरावाच लागेल.
बरोबर. साईड बाय म्हणून बघतायत आणि चष्म्याच्या ऐवजी लेन्स वापरतात. मग ह्या लेन्स वापरणं कितपत योग्य आहे आणि त्यासारख्या अधूनमधून काढून परत डोळ्यात घातल्या जातात, तर त्याच्यामुळे बाहेरचं इन्फेक्शन बसू शकतं का आणि ते कितपत योग्य आहे, त्याबद्दल काय सांगू?
लेन्स वापरण्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही, पण तो योग्य पद्धतीनं वापरायला पाहिजे. आपलं रोजचं जे जीवनमान आहे याच्यामध्ये तुम्हाला जी काळजी घेणं गरजेचं आहे, ही काळजी घेणं होते का, तर तुम्ही लेन्स वापरावा. जर तुम्हाला काळजी घेणं शक्य होणार नसेल तर तुम्ही लेन्स न वापरलेलं चांगलं. कारण जर निष्काळजीपणे जर लेन्स वापरला तर तुमच्या डोळ्याला इन्फेक्शन होण्याची शक्यता असते, ज्यामुळे तुमचा डोळा निकामी होऊ शकतो.
अच्छा.
म्हणजे असं नाही की थोडंफार इन्फेक्शन होईल, काही होऊ शकतं एकदा इन्फेक्शन झाल्यानंतर. तर बेटर तुम्हाला जर काळजी घेणं होत असेल स्वच्छतेची, ती सांगितलेलं त्याच्यात जे नियम असतात त्या पद्धतीने वापरण्याची, तरच तुम्ही लेन्स वापरावा. नसेल तर चष्मा तुम्हाला सोयीस्कर आहे. त्यातही आपलं लातूरचं जे वातावरण आहे इथे धुळीचं प्रमाण खूप जास्त प्रमाण आहे. अशा ह्याच्यात लेन्स डोळ्यामध्ये असताना जर धुळीचे कण डोळ्यात गेले आणि त्यामुळे जर बुबुळाला इजा झाली तर इन्फेक्शन होऊन डोळा खराब होऊ शकतो. तर त्यामुळे आपण आपल्या परिस्थितीचा, रोजच्या जीवनमानाचा विचार करून त्यानुसार ठरवायचे, चष्मा वापरायचा की लेन्स वापरायचा.
ओके. आपण डोळ्याबद्दलचे आजार, उपचार व लेन्स वापरणं योग्य की अयोग्य यावरती आपण आत्ताच डोळे सरांचं मार्गदर्शन ऐकलं आहे. त्याबद्दल आपण धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.